नमस्कार, आपण चालू घडामोडी या संदर्भातला आज आपला पुढचा व्हिडिओ बघणार आहोत. सोर्स आहे देवा जाधवर सरांचं चालू घडामोडी 2024चं इयरबुक. तर आजचा पुढचा प्रश्न आहे, रिद्धपूर येथे प्रस्तावित मराठी भाषा विद्यापीठाच्या स्थापनेसंदर्भात आराखडा तयार करण्यासाठी डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. ऑप्शन आहे प्रोफेसर रंगनाथ पठारे, नंदकुमार वडनेरे, BP Kanugo आणि चौथा ऑप्शन आहे डॉक्टर सदानंद मोरे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन 4, डॉक्टर सदानंद मोरे. स्पष्टीकरण, रिद्धपूर हे ठिकाण कुठे आहे? तर अमरावती जिल्ह्यात आहे. महाराष्ट्र शासनाने समिती कधी नेमली? तर जुलै 2023मध्ये. रिद्धपूर हे महानुभाव पंथांचे प्रमुख केंद्र असून मराठी साहित्याच्या विकासात या ठिकाणाचं महत्त्वाचं योगदान आहे. 2023-24च्या अर्थसंकल्पात सरकारकडून या विद्यापीठाची घोषणा करण्यात आली. पुढचा प्रश्न बघूया. गो एअर या विमानसेवेचे मुख्यालय कुठे आहे? तर मुंबई, महाराष्ट्र. नीट लक्षात ठेवा, मुंबई महाराष्ट्रात आहे या विमानसेवेचे मुख्यालय गो एअर. ठीक आहे, आता पुढचे विमानसेवा आणि त्याचे मुख्यालय बघून घेऊ आपण. एअर इंडियाचं कुठे आहे? तर दिल्लीमध्ये. Air India Delhi. IndiGo Gurugram Haryana. त्याच्या पुढचं स्पाइस जेट, ते पण कुठे आहे? गुरुग्राम हरियाणा. गुरुग्राम हरियाणामध्ये 2-3 यांचे आहे, एकदाच बघून घेऊ आपण. इंडिगो, नंतर स्पाइस जेट आणि विस्तारा. ठीक आहे, इंडिगो, स्पाइस जेट आणि विस्तारा या तिघांचे गुरुग्राम हरियाणा येथे आहे. नंतर एअर एशिया इंडियाचं कुठे आहे? तर बेंगळुरू कर्नाटका. नंतर जेट एअरवेजचं मुंबई महाराष्ट्र, ब्ल्यू डार्ट एव्हिएशन चेन्नई तामिळनाडू आणि पवन हंस नोएडा उत्तर प्रदेश. पुन्हा एकदा रिपीट करते, आधी गुरुग्राम हरियाणाचे बघून घेऊ आपण. इंडिगो, स्पाइस जेट आणि विस्तारा. आता लक्षात ठेवण्यासाठी आपण विस्ताराचा व्ही सगळ्यांचे इनिशियल घेऊ. एक तर सिव SIV करू किंवा VIS करू. हां, अशा पद्धतीने लक्षात ठेवू, VIS किंवा SIV. SpiceJet, IndiGo, Vistara कुठे? गुरुग्राम हरियाणा येथे. नंतर एअर इंडिया म्हटलं तर दिल्ली, एअर एशिया इंडिया म्हटलं तर बेंगळुरू कर्नाटका. नंतर Jet Airways Mumbai Maharashtra, Blue Dart Aviation Chennai Tamil Nadu आणि पवन हंस नोएडा उत्तर प्रदेश. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. नीरज चोप्रा खालीलपैकी कशाचा ब्रँड अँबॅसेडर आहे? त्याचं उत्तर काय आहे? दोन, म्हणजे अ, ब, क. म्हणजे नीरज चोप्रा कशा कशाचे अँबॅसेडर आहेत? Laureus World Sports, Switzerland tourism आणि बँकिंग फसवणूक जागृती मोहीम, जी RBIद्वारे चालवली जाते. अ, ब आणि क. पुन्हा बघू, नीरज चोप्रा कशा कशाचे ब्रँड अँबॅसेडर आहे ते. Laureus World Sports, Switzerland tourism आणि बँकिंग फसवणूक जागृती मोहीम. ठीक आहे. आता कोण कोणाचं ब्रँड अँबॅसेडर आहे हे आपण बघून घेऊ. तर भारत पेट्रोलियमचं ब्रँड अँबॅसेडर आहे राहुल द्रविड. Puma India Mohammed Shami, Lay's, SBI, Viacom 18, Jio Mart, Garud Aerospace, Swaraj tractor Mahendra Singh Dhoni, Saatvik solar आणि किनारा कॅपिटल रवींद्र जडेजा, इप्सॉन इंडिया रश्मिका मंदाना, त्रिपुरा पर्यटन पश्चिम बंगाल बंधन बँक यांचं कोण आहे? सौरव गांगुली. स्वच्छ मुख अभियान चुनाव आयोग सेलवॉन India Sachin Tendulkar, Infosys Rafael Nadal, ICC विश्वकप शाहरुख खान, गुस्सीची आलिया भट, star sports Rishabh Pant, UNICEF India coin DCX Ayushmann Khurrana, Bihar khadi Maithili Thakur, TB निर्मूलन दीपा मलिक, नेत्रहीन T20 world cup Yuvraj Singh, Kerala पर्यटन PR Sreejesh, khadi प्राकृतिक पेंट नितीन गडकरी, वेदांतूचं आमिर खान, अरुणाचल प्रदेश सरकारचे संजय दत्त आणि फॅशन ब्रँड डब्ल्यूचे अनुष्का शर्मा. एकदा पुन्हा आपण रिपीट करू. भारत पेट्रोलियमचं राहुल द्रविड, प्युमा इंडिया मोहम्मद शमी, महेंद्रसिंग धोनी कोणाकोणाचं आहे? Lay's, SBI, Viacom 18, Jio Mart, Garud aerospace, Swaraj tractor, Ravindra Jadeja Saatvik solar आणि किनारा कॅपिटल, इप्सॉन इंडिया रश्मिका मंदाना, त्रिपुरा पर्यटन पश्चिम बंगाल आणि बंधन बँक सौरव गांगुली, स्वच्छ मुख अभियान चुनाव आयोग सेलवॉन India Sachin Tendulkar, Infosys Rafael Nadal, ICC विश्वकप शाहरुख खान, गुस्सी आलिया भट, star sports Rishabh Pant, UNICEF India coin DCX Ayushmann Khurrana.
बिहार खादी मैथिली ठाकूर, TB निर्मूलन दीपा मलिक, नेत्रहीन T20 world cup Yuvraj Singh, Kerala पर्यटन PR Sreejesh, khadi प्राकृतिक पेंट नितीन गडकरी, वेदांतू आमिर खान, अरुणाचल प्रदेश सरकार संजय दत्त आणि फॅशन ब्रँड W Anushka Sharma. धन्यवाद.